नंदुरबार शहरात नगरपालिकेच्या अटल बिहारी वाजपेयी सभागृहामध्ये नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने शहरातील गणेश मंडळाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक दिनांक 2 सप्टेंबर सोमवार रोजी दुपारी 12 वाजता आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या अध्यक्षस्थानी नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन हे होते. यावेळी नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी अमोल बागुल, नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुनील भाबड, वीज वितरण कंपनीचे प्रभारी वीज अभियंता अशोक पाटील उपस्थित होते. या प्रसंगी उपयोग पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी उपस्थित गणेश मंडळाच्या अध्यक्ष व सदस्यांना गणेश उत्सव शांततेत साजरा करून शासनाच्या विविध नियमांचे पालन करण्याच्या सूचना केल्या. तसेच नंदुरबार शहर पोलीस निरीक्षक संजय भाबड यांनीही गणेश उत्सव शांततेच्या वातावरणात साजरे करण्याचे आवाहन करून प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले. यावेळी नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी अमोल बागुल यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की गणेश उत्सवातील शहरातील विविध समस्या असतील त्या तात्काळ सोडवण्यात येतील असे आश्वासन दिले. तसेच वीज वितरण कंपनीचे अशोक पाटील यांनीही वीज वितरण कंपनीच्या विविध समस्या असतील त्या सोडवण्याचे आश्वासन केले.
या ठिकाणी बऱ्याच वेळा उत्साहाच्या भरामध्ये एक चुकून काही दुर्घटना होऊन जातात. विशेषतः माझ्या बघण्यामध्ये नाशिकसारख्या ठिकाणी म्हणा किंवा त्या डीजेवरच्या वाद्यावरती काही तरुण चढतात, हातामध्ये झेंडे घेऊन फिरवतात. त्या झेंड्यांना मेटल असतं, कुठला तरी लोखंड म्हणा किंवा ॲल्युमिनियमचा पाईप असं काही असतो आणि पुढे इलेक्ट्रिकलच्या तारेला धक्का लागून तिथं बिचाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. शक्यतो तुमचं जे मंडळ आहे त्याच्यातले कार्यकर्ते याच्यावरती त्यांना ब्रीफ करा, कुठल्याही प्रकारची दुर्घटना त्या ठिकाणी व्हायला नको.
आपण ज्या ठिकाणी मोठे खड्डे आहेत त्या ठिकाणी पेव्हर ब्लॉक लावतोय की जेणेकरून ते 10 दिवस आपले टिकतील आणि मिरवणूक मार्ग जो आहे तो आपला सुरक्षित राहील. वर्क ऑर्डर दिलेली त्याप्रमाणे काम चाललेलं आहे. मिरवणूक मार्गाचा क्लिअरन्स आपण आधीच करून घेणार आहोत. याशिवाय सर, मिरवणूक मार्गावर काही केबल्स ज्या लोंबत आहेत त्या केबल्स काढून घेण्याबद्दल आपली मागे चर्चा झालेली होती शहर पोलीस स्टेशनला, तर त्याही केबल आपण काढून घेण्याकरता नगरपालिका आणि MSCB आणि पोलीस विभाग संयुक्तरित्या आपण प्रयत्न करूया की जेणेकरून ज्या गणेश मूर्ती आहेत त्या गणेश मूर्तींना त्याचा अडथळा होणार नाही.
हिरालाल मराठे, नंदुरबार.